मराठी भाषेचं पुनरुज्जीवन करण्याचे काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. इतकं मोठं काम शिवाजी महाराजांनी मराठी भाषेच्या संवर्धनासाठी केलेलं आहे. शिवाजी महाराजांचा जो काळ होता त्या मध्ययुगामध्ये आणि त्यांच्या अगोदर जवळजवळ 2 शतक भारताच्या बहुतांशी भागावर परकीय लोकांनी राज्य केलेलं आहे. जे राज्यकर्ते होते त्यांनी तिकडून येताना आपली भाषासुद्धा घेऊन आलेले होते आणि मुख्यतः राज्यकारभार जो चालायचा तो त्यांच्याच भाषेमध्ये चालायचा. शिवाजी महाराजांनी मुख्यतः ज्या राजवटीतून आपलं स्वराज्य निर्माण केलं तर आदिलशाहीची फरमाने पहिला भाग तो फारसी भाषेमध्ये आहे आणि दुसरा भाग मराठीमध्ये दिलेला आहे. कारण ती त्यांची गरज होती की राज्य जर चालवायचे असेल तर इथल्या लोकांना फारसी येत नव्हती. त्यांच्यामध्ये कन्नड आणि मराठी असे दोन प्रवाह असणारे भाषेचे समूह त्या राज्यांमध्ये येत होते आणि त्यामुळे फारसी भाषा राज्य व्यवहाराची भाषा ठेवली आणि त्याचबरोबर इथल्या सामान्य जनतेला समजावं म्हणून मराठी भाषेचा सुद्धा त्यांनी थोडाफार अंगीकार केलेला आपल्याला दिसून येते. म्हणजेच ती फरमाने दोन भाषेमध्ये आहे आणि या सगळ्या गोष्टींमुळं इथे मूळची जी आपली मराठी भाषा होती, महाराष्ट्राची जी राजभाषा होती, त्या भाषेमध्ये फारसी शब्दांचा खूप मोठ्या प्रमाणावर प्रभाव निर्माण झालेला दिसतो. शिवाजी महाराज हे पहिले राज्यकर्ते आहेत की ज्यांनी या फारसीचा प्रभाव काढून टाकण्याचा प्रयत्न केला तो राज्याभिषेकानंतर. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक 1674ला झाला, पण शिवाजी महाराजांचं स्वराज्य निर्मिती त्यांनी नुकतीच केलेली होती. पुणे जहागिरीतून ते 1642ला जिजाऊ महासाहेब आणि स्वतः शिवाजी महाराज बंगळूरवरून म्हणजेच आत्ताच्या कर्नाटकातून पुणे जहागिरीत आले होते. शिवाजी महाराजांच्या कार्यालयातून जी पत्र निघायची, जे फरमाने निघायचे ते पूर्णपणे फारसी भाषेतले असायचे. शिवाजी राजे आणि त्यांच्या संबंधित जेवढे काही गावं होती ते नावं जर सोडली तर सगळ्या गोष्टी फारसी भाषेमध्ये असायच्या. शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक करून घेतला. त्या राज्याभिषेकानंतर जणू काही त्यांनी नवीन सृष्टीच निर्माण केली, धर्मसंस्थापना केली, नवीन राज्य निर्माण केले, नवीन शक निर्माण केले. नवीन सृष्टी म्हणजे काय तर महाराजांनी सगळ्यात पहिले परकीयांची भाषेंचा प्रभाव झुगारून आपल्या मराठी भाषेला राजभाषेचा दर्जा दिला आणि राज्याभिषेकानंतर त्यांनी पहिलं पत्र लिहिलं. त्यांच्यामध्ये मायना बदलला आणि त्यांच्यामध्ये पूर्णपणे संस्कृत आणि मराठी यांचे प्रभाव असणारे पत्र निर्माण होऊ लागले. शिवाजी महाराजांनी मराठीवर जो फारसीचा प्रभाव होता तो पूर्णपणे प्रशासकीय व्यवहारातून काढून टाकला. या पत्रांचा संशोधकाने अभ्यास केलेला आहे. खास करून मराठीचे एक अभ्यासकर्ते यू मु पठाण हे फार मोठे साहित्यिक होते. फारसी आणि मराठी या दोन्ही भाषांवर त्यांचा हातखंडा होता. त्यांनी शिवकालीन राज्याभिषेकाच्या अगोदरची पत्र आणि शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या नंतरची पत्र यांच्यामधला अभ्यास केला.
आणि त्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर जी पत्र छत्रपतींच्या दरबारातून निघायची त्यांच्यामध्ये अनेक मराठी शब्द संस्कृत शब्दांचा अंतर्भाव सुरू झाला होता. म्हणजे 250 ते 300 वर्षांच्या परकीय राजसत्तांनी नुसतं लष्करी राज्य निर्माण केलं नव्हतं, तर त्यांचे एक प्रकारे भाषिक साम्राज्यसुद्धा आपल्या मराठी भाषेंवर निर्माण झालं होतं. ते शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकानंतर जवळजवळ नष्टच केलं. शिवाजी महाराज व महाराजांच्या नंतरचे जेवढे काही सर्व राज्यकर्ते आहेत त्या सगळ्या राज्यकर्त्यांच्या मुद्रा ज्या आहेत त्या संस्कृतमध्ये निर्माण झाल्या. त्यांच्या आधीच्या काळात प्रशासन, लष्करी व्यवहार आणि राजकीय दस्ताऐवज फारसी भाषेत असत. हे तत्कालीन परकीय सत्ता म्हणजेच मुघल, आदिलशाही, निजामशाही आणि त्यांचे प्रभाव यामुळे होत असे. पण शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकानंतर मराठी आणि संस्कृत भाषांना राजकारभारात अधिक महत्त्व दिलं. त्यांनी राज्यव्यवहार कोश निर्माण केला. तो प्रशासकीय व्यवहारात मराठी आणि संस्कृत भाषांचा उपयोग करण्यासाठीच. फारसीच्या प्रभावाखाली असलेले अनेक शब्द गाळून त्याऐवजी भारतीय भाषातील शब्दांचा उपयोग करण्यात आला. शिवकालीन पत्रामध्ये हा बदल दिसून येतो. पूर्वीच्या पत्रांमध्ये साहेब हा शब्द असायचा, तर नंतरच्या पत्रांमध्ये स्वामी किंवा तत्सम शब्दांचा वापर होऊ लागला. त्याशिवाय मुद्रा म्हणजे शिक्का यामध्येही स्पष्ट बदल होत गेले. मासाहेब जिजाऊ आणि शहाजी महाराज यांच्या मुद्रांमध्ये फारशीचा प्रभाव होता, पण शिवाजी महाराजांची मुद्रा संस्कृत छंदामध्ये रचलेली होती. हा भाषिक बदल फक्त प्रशासनापुरता मर्यादित नव्हता, तर त्यांचा प्रभाव पुढील छत्रपतींच्या कारकिर्दीतही दिसून येतो. छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती राजाराम महाराज, ताराबाई यांच्याही काळात मराठीत अधिकाधिक प्रशासकीय कामकाज होऊ लागलं. यामुळे मराठी भाषेचा राजकीय आणि सांस्कृतिक वारसा टिकून ठेवण्यात शिवाजी महाराजांचं मोठं योगदान आहे. त्यांनी मराठीला अभिमानाची भाषा बनवलं आणि हा वारसा पुढे महाराष्ट्राच्या इतिहासात कायम राहिला. विशेषतः शिवाजी महाराजांच्या काळात मराठी भाषेचा वापर, फारसीचा प्रभाव कमी करण्याचा प्रयत्न आणि राजव्यवहार कोशाची रचना ही सर्व ऐतिहासिकदृष्ट्या फार महत्त्वाची बाब आहे. सगळीकडे फारसी भाषेचे प्रस्थ असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी भाषा विश्वकोशाची निर्मिती केली. प्रसिद्ध इतिहासकार विका राजवाडे असे म्हणतात की शिवाजी महाराजांनी प्रत्येकच ठिकाणी मराठी भाषेचा आग्रह केला. राजवाडेंनी अतिशय महत्त्वपूर्ण माहिती दिली. ज्यावेळेस 1630 मध्ये जी मराठी भाषा फक्त 14% बोलण्यात येत होती, तीच मराठी भाषा 1670 मध्ये 66 ते 70% वापरायला सुरुवात झाली. 1728 मध्ये हीच मराठी भाषा मराठी मुलखामध्ये 94% लोक बोलत होते. शिवाजी महाराजांनी प्रत्येक ठिकाणी मराठी भाषेचा आग्रह धरला, म्हणूनच हे शक्य झालं. महाराजांना हे चांगलंच माहिती होतं की जेव्हा परकीय लोक आक्रमण करतात त्यावेळेस ते केवळ तुमच्या भूमीवर किंवा संपत्तीवर आक्रमण करत नाही, तर ते तुमच्या भाषेवर सुद्धा आक्रमण करतात. आणि एकदा का आपली भाषा आपल्यापासून दूर झाली तेव्हा आपल्या संस्कृतीशी आपली नाळ तुटल्या जाते आणि एकदा संस्कृतीशी नाळ तुटली तर राष्ट्राचा ऱ्हास व्हायला वेळ लागत नाही.
आपल्या राज्याभिषेकाच्या वेळेस शिवाजी महाराजांच्या लक्षात आलं की मराठी भाषेवर यवनी भाषेचा पगडा एवढा मोठा आहे की आपली भाषा लुप्त होत चालली आहे. त्यांनी रघुनाथ पंत हनुमंत यांना बोलावलं आणि म्हणाले की त्या त्या यवनी शब्दांना पर्यायी प्रतिशब्द मराठी भाषेमधून काढा. तेव्हा रघुनाथ पंतांनी 1400 नवीन मराठी शब्दांची डिक्शनरी निर्माण केली. याला मराठी भाषा राजकोष असे म्हणतात. प्रत्येक परभाषीय शब्दाला त्यात पर्यायी मराठी शब्द तयार केले. शिवकालातील फारसी भाषेतील एक पत्र उपलब्ध आहे. त्यामध्ये लिहिलेले आहे, इज्जत व रफत दस्तगाव सुजातो शाम तिमली बाल इकबाल इस will हमराह अल अल्लाह सद आजम सद सुलतान अज ई शिवाजी राजा सलाम सलामती अंजाम बहुमुल हजरत खाने राजश्री शिवाजी राजे साहेब दाम दौलत हूँ हाजर वज्र कारकून हाल इस इस्तकबाल. या पत्रामधील मजकूर ऐकत असताना आपल्या मनाला यातील मजकूर जरासाही भावत नाही. पण शिवाजी महाराजांच्या दरबारात असलेले चिटणीस बाळाजी आवजी यांनी लिहिलेलं मराठीतील पत्र किती ओजस्वी, रसदार आणि भारदस्त वाटते. बाळाजी आवजींनी जी लेखन प्रशस्ती लिहिली त्याचे उदाहरण असे आहे. स्वास्त्री श्री राज्याभिषेक शक 3 वैशाख बहुलक द्वितीया इंदू आरसे या दिनी क्षत्रिय कुलावतंस श्री राजा शिवछत्रपती सादर दंडवत. या पत्रातून स्वत्व कळतं. माझी भाषा, माझा पत्रव्यवहार, माझ्या भाषेतील शब्द, माझं स्वराज्य, माझे लोक, आपल्या मराठी भाषेमध्ये स्वत्व मिळते. आणि हे शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्यामध्ये जपलं आणि रुजवलं सुद्धा. आपण नुसतं राज्य म्हटलं तर एवढं विशेष वाटणार नाही, पण स्वराज्य असं म्हटल्यानंतर तिथे आपुलकीची भावना निर्माण होते. तसेच आपल्या मराठी भाषेविषयी आहे. म्हणून शिवाजी महाराजांनी परदेशी किंवा परराज्याच्या भाषाचा व्यवहार आपल्या स्वराज्यामध्ये केला नाही. मराठी भाषेचा राजभाषा म्हणून त्यांनी स्वीकार केला. मराठी भाषा ही इतर भाषांपेक्षा समृद्ध असण्याचे अनेक उदाहरणं आहेत. जगातील सगळ्या भाषांपेक्षा मराठी भाषेला सगळ्यात जास्त बोलीभाषा आहे. एकूण 52 बोलीभाषा मराठी भाषेत बोलल्या जाते. ज्याप्रमाणे एखाद्या नदीला अनेक नद्या येऊन मिळतात, त्या नदीला आपण सगळ्यात मोठी नदी म्हणून मानतो. तेच मोठेपण माझ्या मराठीला आहे. मुळात मराठी ही अभिजात भाषा आहेच, पण ती आजपर्यंत अभिजात या दर्जापासून उपेक्षित होती. अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी काही निकष असतात. भाषेच्या वयाचे लिखित पुरावे 1500 ते 2000 वर्षापूर्वींचे असावे. भाषेतील साहित्य हे सर्वोच्च दर्जाचे असायला हवे. भाषा कोणत्याही दुसऱ्या भाषेची नक्कल नसावी. कालानुक्रमाने भाषेमध्ये बदल होत जातो. जरी भाषेमध्ये बदल होत गेला तरी भाषेच्या मूळ रूपामध्ये आणि आजच्या रूपामध्ये काहीतरी संबंध असावा लागतो. आणि हे चारही निकष मराठी भाषेच्या बाबतीत परिपूर्ण होतेच. मराठी भाषेतील ज्ञानेश्वरी आणि लीळाचरित्र हे इतके श्रेष्ठ ग्रंथ आहेत की ह्या बरोबरीचे ग्रंथ भारतातील नव्हे, संपूर्ण जगातील कोणत्याही भाषेत नाही. एवढे श्रेष्ठ ग्रंथ मराठी भाषा जन्माला आल्या आल्यास त्यामध्ये निर्माण होऊ शकतात का? म्हणजे रांगत असलेल्या मुलाने PhD केली असं होऊ शकत नाही. प्रगल्भतेच्या शिखरावर गेल्याशिवाय भाषेमध्ये एवढा उत्कर्ष होणे शक्य नाही. मराठी भाषा ही 1500 ते 2000 वर्षापूर्वीची होती आणि त्यावेळेस सुद्धा ती अतिशय समृद्ध होती आणि म्हणूनच तिच्यामध्ये 800 वर्षापूर्वी एवढे श्रेष्ठ आणि महान ग्रंथ निर्माण होऊ शकले. 2000 वर्षापूर्वीची मराठी भाषामध्ये गाथा सप्तशती नावाचा पहिला ग्रंथ लिहिला गेला. हा ग्रंथ म्हणजे 700 गाथांचा संग्रह. 1200 वर्षांपूर्वी हरिभद्र नावाचा लेखक होऊन गेला. समरादित्याची कथा नावाची त्यांनी मराठी भाषेत कादंबरी लिहिली. एक नोबेल पुरस्कार प्राप्त नाटककार म्हणतात की पूर्वी मी जगातील सगळ्यात मोठा लेखक म्हणून शेक्सपियरला मानायचो, पण तुकारामांचे साहित्य वाचल्यानंतर असे लक्षात येते की 100 शेक्सपियर ज्याच्यावर ओवाळून टाकावे अशा उत्कृष्ट दर्जाचं संत तुकाराम महाराजांचं साहित्य आहे. त्यामुळे मराठी भाषेवर प्रेम करणारे संत तुकाराम महाराज जगातील सर्वोच्च साहित्यिक म्हणून ओळखले जाते की ज्यांनी आपलं साहित्य मराठी भाषेमध्ये लिहिलं. एवढ्या महान भाषेचा आपल्या महाराष्ट्रामध्येच पदोपदी अपमान होतो आहे. शालेय अभ्यासक्रमामध्ये हिंदी ही भाषा सक्तीची करावी असा विषय सध्या चालू आहे. त्याबरोबरच मराठी भाषेची आणि मराठी शाळेची आजच्या परिस्थितीमध्ये काय अवघड परिस्थिती होऊन गेलेली आहे हे सगळ्यांना माहितीच आहे. या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या माहितीवर आपले काय विचार आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच नोंदवा.